आज काय आहे? धनत्रयोदशी. आता धन्वंतरी ज्या वेळेला समुद्रमंथन केलं आणि त्या समुद्रमंथनातून 14 रत्न निघाले आणि धन्वंतरी नावाची दैवत निघालं. आता अमृतकूप निघालं आणि मग हे ज्या वनस्पती आहेत, म्हणजे अमृत कशात आहे? तर 20,000 वनस्पती त्यावेळेला तयार झाल्या, त्याचं ज्ञान झालं आणि 20,000 वनस्पतीपैकी 2,000 नामशेष झाल्या, खाली राहिल्या 18,000. आणि मग जरी वनस्पती 18,000 असले, त्याचे रस किती आहे? 6. खारट, तुरट, गोड, कडू, तेलकट, आंबट आणि गोड. सातवा रस ब्रह्मरस. आणि मग त्याचं कार्य काय आहे? 4. स्तंभक, रेचक, दाहक, उष्ण, वात, पित्त, कफ. आणि मग ज्या माणसाला एका एका रोगावरती 100 औषधं माहीत आहे तो कोण? धन्वंतरी. एका एका रोगावरती 25 औषधं माहीत आहे तो राजवैद्य. आणि एका एका रोगावरती 5-5, 6 औषध तो वैद्य. आणि मग त्या वैद्यांनी काय केलं? त्यांना कोणीतरी जोडी पाहिजे, मग त्यांनी एक जोडी केला, तो कोण? नाभी. नाभिक. नाभिक म्हणजे तो कोणाकडे काही मागत नव्हता, तो काय करायचा? निष्काम सेवा करायचा. मग त्याचं काम काय होतं? ज्या वेळेला लढाया झाल्या आणि मग त्याच्यानंतर जखमा व्हायच्या, त्या जखमांची सर्जरी, टाचे मारणं, शिवणं, जखमा धुवून काढणं, ते केस काढणं, साफसफाई करणं, हे काम त्याच्याकडं होतं. आणि मग आरोग्य दीपावली आली, मग त्याच्या अंगाला तेल मालिश करायची, त्याच्या अंगाला उटणं लावायचं आणि मग तुझं आरोग्य कसं आहे तो नावी त्याला काय काय आरसा दाखवायचा. आता माझं वय 77 आहे आणि मी सुद्धा हे उटणं लावायचं काम केलेलं आहे, कारण आमच्या वंशामध्ये ही परंपरा चालत आली. आणि मग त्याला आरसा दाखवायचा आणि मग ते काय करायचे, त्या न्हाव्याला जे पाची पकवानाचं जेवण आहे ना, ते प्रत्येक घरी काय करायचे, त्याला वाढून द्यायचे. आणि मग तो काय करायचा, त्याला सण करायला लागत नव्हता. नाभिक तो भीक मागत नव्हता, पण ते स्वखुशीनं त्याला द्यायचे. त्याच्या उदरनिर्वाहाची काळजी कोणाची होती? ज्याची सेवा करील त्याच्याकडं. आणि मग त्याच्याकडे अजून काम कोणतं होतं?
जर लग्न जमवायचं आहे आणि मग गावात हा माणूस कसा आहे, त्याच्या अनेक लोक येतात, मग हा मुलगा चांगला आहे, ही मुलगी चांगली आहे, आणि मग तो ती करायचा. आणि मग ते गावोगाव जाऊन त्याचे नातलगही त्याचा शोध लावायचा आणि त्या मुलगी जमवणं आणि ती मुलगी नेणं आणि आणणं हे काम कोणाकं होतं? त्या नाभ्याकं होतं. आणि मग धन्वंतरीबरोबर हे ज्ञान कोणाला मिळालं? त्या न्हाव्याला मिळालं. आरोग्याची सेवा करणं, औषधं देणं, त्या वैद्यानी त्याला जोडी केलं. आणि मी सुद्धा आज तेच काम करू राहिलो आहे. आयुर्वेदाची जी माहिती ती लोकांपर्यंत नेतो, लोकांना सांगतो, मोफत सेवा करतो. आणि आज माझी सेवा भैरवनाथ मंदिर खेड इथं रविवारी शुक्रवारी लोकांची सेवा करतो. जे धन्वंतरीचं काम आहे आणि ते आज मी करू राहिलो आहे. आणि मग इंग्रज आले, इंग्रजांनी बघितलं आणि या न्हाव्याकून त्यांनी ते काम शिकून घेतलं, सर्जरी. आणि मग त्यांनी काय केलं, तिकडे दवाखाने टाकले आणि मग त्या न्हाव्याला काय करून दिलं, केस कापायचं काम लावून दिलं. म्हणजे खरा डॉक्टर कोण आहे? न्हावी. धन्वंतरीच्या बरोबर हा काम करणारा माणूस आहे, सेवा करणार आहे, सेवक आहे. आजही बघा न्हावी काय करतो, तुमची आई तुम्हाला जोपर्यंत तुमचं लग्न होईल नाही तोपर्यंत मोठे होतो तुमचं तोंड पुसतात, तुमची बायको तुमचं तोंड पुसत नाही. पण बघा न्हावी तुमचं तोंड पुसतो, तुमची मालिश करतो. बघा आजपर्यंत इनामदार जर म्हटला गेला, न्हाव्याने कुठं वस्तारा कोणाचा खून केलेला आहे का? कोणाचा आजपर्यंत खून केलेला नाही. निष्काम सेवा करतो आणि आजही तुमचाही सेवेकरी आहे. आणि म्हणून प्रत्येकाने तुमचा सेवेकरी न्हावी त्याची कदर करा, त्याची जाण ठेवा का आपली सेवा करणारा, आपल्या जर आपलं जर तोंड धुतलं नाही, केस काढले नाही, साफसफाई केली नाही तर किती रोगजंतू होतील, किती आजार होतील. मग हा न्हावी जो आहे ना हा तुमचा सेवेकरी आहे, मग त्याची कदर करा, त्याची जाण ठेवा. आणि जे न्हावी असेल ते सुद्धा इनामदारीनं काम करतात. आजपर्यंत न्हाव्यांना कुठं गद्दारी केलेली नाही. काय त्याची सेवा करतो. हा व्हिडिओ पटला असेल तर याला क्लिक करा. जय भैरवनाथ.